नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियांका's किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी मेथीची भाजी सोप्या सोप्या पद्धतीने एकदम 5 मिनिटात तयार होणारी आहे, ती कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे मेथीची भाजी बनवण्यासाठी 2 जोड्या निवडून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये आता नितळत ठेवलेली होती. आता आपण ही भाजी बनवण्यासाठी साहित्य पाहू. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे चॉप करून बारीक, चवीपुरतं मीठ, लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता आवडत असल्यास. आणि इथं 4 चमचे शेंगदाण्याचं मोठं जाडसर कुटून घेतलेलं कूट घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला लसूण आहे ना, तो टाकून मस्त परतून घ्यायचा आहे. असा लसूण छान लाल रंगावरती परतून घेतला ना, मग खाताना तो दाताखाली आला की एकदम खमंग लागतो. हे पहा, आता आपला लसूण आहे ना मस्त लाल रंगावरती परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी मेथीची भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने मी ही भाजी ना धुवून घेतलेली, कारण आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि भाजीवर माती किडे पण असतात ना, त्यामुळे ही भाजी स्वच्छ धुवून घ्या. ही भाजी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे आपल्या भाजीला जी माती चिकटलेली असते ना ती निघून जाते आणि आपली भाजी खाताना ना कचकच लागत नाही. आता ही भाजी तेलामध्ये अशी परतून घ्यायची. ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे. आता ही भाजी छान तेलामध्ये मिक्स झाली की त्यामध्ये आपण भिजून घेतलेली अर्धी वाटी डाळ टाकून ती पण मिक्स करून घेऊ. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ वापरली तरी पण चालेल. तुम्हाला कोणती डाळ आवडते ना ती तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पण मुगाची डाळ टाकली ना की भाजी एकदम छान होते. आता त्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ, लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता.
तर ही छान तिखट आणि मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्या भाजीला ना छान पाणी सुटलेलं आहे. ह्या भाजीला वरनं पाणी टाकायची काहीच गरज नाही, हिला अंगचंच पाणी असल्यामुळं ही भाजी त्या अंगच्या पाण्यामध्ये शिजली जाते. आता झाकण ठेवून एक 4 मिनटं, 3 ते 4 मिनटं आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. हे पहा, आता आपल्याला 2 मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये भाजी आपल्याला आणखी अशी खालवर करत मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्याने ना आपली भाजी एकसारखी शिजल्या जाते. ह्या भाजीला अंगचंच पाणी सुटतं. आणखीन आपल्या ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, ते पाणी सगळं आटेपर्यंत आपण ही भाजी आणखी 2 मिनटं शेंगदाण्याचा कूट टाकून शिजवून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट असा छान मिक्स करून घ्या. ही भाजी जरी दिसायला जास्त दिसली ना तरी शिजून एकदम थोडी होते. अशी मुगाची डाळ टाकून केलेली भाजी मुलांना खूप आवडते. तुम्ही पण मेथीची भाजी बनवता, मग ते कशा प्रकारे बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता असेच आपण 2 मिनटं परत झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. आता आपले पूर्ण 4 मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी पण अशी एकदम छान शिजून तयार आहे. आता भाजी शिजली का नाही ते कसं पाहायचं हे पहा. जी भाजीचे देठ असतात ना ते असे बोटावरती मॅश करून पाहायचे आणि आपली भाजी एकदम मस्त शिजून तयार झालेली आहे आणि आपल्या भाजीमधलं पाणी पण सगळं पूर्णपणे आटलेलं आहे. आता ही भाजी आपली मुलांच्या डब्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण मुलांच्या डब्याला भाजी नक्की अशा प्रकारे बनवून पहा, मुगाची डाळ टाकून आणि एकदम सोप्या पद्धतीने मुलं आवडीने खातील. चला तर मग माझ्या मेथीची या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये नक्की भेटू. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.